अकोल्यातील पुरातन वस्तू संग्रहालयाचे प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. चिखलदऱ्यात होणारे पुरातन वस्तू संग्रहालय आता अकोल्यात झालंय. अकोल्यातील बाबुळगाव इथं दीप पुरातन वस्तू संग्रहालय आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते या पुरातन वस्तू संग्रहालयाचं उद्घाटन झालं. या संग्रहालयात प्रकाश आंबेडकरांनी उद्घाटनादरम्यान फेरफटका मारला आणि शिवकालीन शस्त्रासह पुरातन संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या वस्तू पाहिल्या. सोबत रेल्वे कंदील पाहून त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. शिवकालीन शस्त्रांचा संग्रह, कलांमधून विविध संस्कृतीचा संग्रह, मध्ययुगीन बैठक आणि व्यवस्थेचं दर्शन घडते. यासोबतच ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट तयार होत असताना वापरण्यात येणारे व्हिडिओ कॅमेरेही असून अकोल्यात तयार झालेलं हे दीप पुरातन वस्तू संग्रहालय नक्कीच अकोलेकरांसाठी कुतूहलाची बाब असल्याचं प्रकाश आंबेडकर यावेळी म्हणाले.
7-8 महिन्यापूर्वी असणाऱ्या ह्या सगळ्या वस्तू असणाऱ्या या ठिकाणी पाहिल्या होत्या आणि मी त्याच वेळेस नंदा असं म्हणालो होतो की याचं आपण प्रदर्शन केलं पाहिजे, लोकांसमोर आणलं पाहिजे. आणि एव्होल्युशन ज्याला आपण म्हणतो, हा शब्द जो आहे, या एव्होल्यूट कशा होत गेल्या, डेव्हलप कशा होत गेल्या, याचं तो व्हिज्युअल्स बघायला लागला तर शब्दापेक्षा व्हिज्युअल हे त्याला फार मोठ्या प्रमाणात तिथे असणारं शिकवतं आणि त्याला मग असणारं ज्याला आपल्याला म्हणता येईल की इंटरेस्ट त्या सगळ्या गोष्टीमध्ये राहतो आणि इन्स्टंट इन्स्टिंक्ट ज्याला म्हणतो तो इन्स्टंट ॲटिट्यूड जो आहे तो त्याचा बदलायला सुरुवात होईल असं माझी तरी असणारी एक अपेक्षा या सगळ्या याच्यामध्ये. नंदचा आणि मग डॉक्टर माधव यांचा असणारं खरंच अकोलेकरांनी असणारं मी असं म्हणेन आभार मानले पाहिजेत. हे शहर डेव्हलप होण्याच्या दृष्टिकोनातून फार कमी जणांचा इंटरेस्ट आहे हे मी जाहीरपणे आज असताना सांगू शकतो. बऱ्याच गोष्टी असताना इथल्या असताना डेव्हलप होऊ शकतात, नाही असं नाही. आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात असणारं ड्राय झोन जरी असला तरी त्या ड्राय झोनमध्ये वेट झोनसुद्धा आणता येऊ शकतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि एका सेंटरने असणाऱ्या लोकांना ज्याला म्हणता येईल की विरंगुळासाठी किंवा असणारं आपली स्वतःची असणारी जिज्ञासा जी आहे ती पुन्हा शोधून घेण्यासाठी एक सेंटर मिळालं असं मी त्या ठिकाणी मानतोय. जगभर फिरत असल्यामुळे आणि फिरून घेतल्यामुळे बऱ्याच कमी शहरं आहेत की त्यांच्या मधोमधून नदी जाते अशी असणारी परिस्थिती आहे. अकोल्यातून असणारा मधोमध नदी जाते, परंतु दोन्ही बँक्सवरती ओपन स्पेस जरी असली तरी बसायला जागा नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून एक सेंटर झालं हे माझ्या दृष्टीने असणारं एक फार चांगलं मी त्या ठिकाणी मानतो. आणि सर्व माणसं अकोल्यातली त्याचा असणारा कौतुक करतील आणि त्याचा आस्वादही घेतील अशी अपेक्षा बाळगून नंद यांना असणारं त्यांच्या सगळ्या जिज्ञासाला पुन्हा साथ घालून अजून नवीन काही शोधता येत असेल तर त्यांनी शोधावं आणि ते डेव्हलप करावं.